जर का तुम्ही प्रधानमंत्री फसल विमा योजना म्हणजेच P M F B Y dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुमचा पीक विमा काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही चुकी झाली आहे किंवा पेमेंट केल्यानंतर पण इथे पेमेंट स्टेटस Unpaid दाखवत आहे किंवा प्रधानमंत्री पीक विमा योजनेबद्दल तुमचा कोणता पण प्रश्न असला तो तुम्हाला कुठे विचारायचा आहे किंवा तुमची समस्या कुठे सोडून भेटेल, त्याचं तर पहिलं उत्तर हे आहे की ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा. माझ्याकडून जर सॉल्व्ह होत असेल तर मी करतो, नाहीतर तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या कॉल सेंटरला कॉल करायचा आहे. जर तुम्ही घरच्या घरी पीक विम्याचा फॉर्म भरून त्याचं पेमेंट केलेलं आहे, तुमच्या बँकमधून पेमेंट कट पण झालेलं आहे, म्हणजे फोनपेवरून पण कट झाला आहे, पण तुमची पीक विम्याची रिसीट डाउनलोड नाही होऊन राहिली आहे किंवा पेमेंट केलं तरी इथे पेमेंट स्टेटस Unpaid दाखवत आहे, तर तुम्हाला डबल पेमेंट करायची गरज नाही आहे. जे तुम्ही पेमेंट केलं आहे तेच ग्राह्य धरला जाईल, पण तुम्हाला पीक विम्याची पावती तर लागतेच. तर ते पेडवाली पावती कशी डाउनलोड करायची ह्याच तुम्हाला प्रश्न पडला असेल. आणि इथे रिट्राय पेमेंटचा ऑप्शन तर आला आहे, पण याच्यावर तुम्ही पेमेंट करू नका, कारण की जर तुमच्या अकाउंटमधून एक वेळा पेमेंट कट झाला आहे तर हा पूर्ण सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो, कारण की जो पेमेंटची साईट असते आणि हेल्थ साईट असते यांच्यामध्ये काही प्रॉब्लेम होत असतो, त्यामुळेच आपल्याला याच्यावर रिसिप्ट दिसत नाही आहे. थोड्या वेळानंतर किंवा काही दिवसानंतर म्हणजे जवळपास चोवीस तासानंतर होऊन जाते जवळपास, नाही तर एक दोन दिवस पण लागू शकते. तर थोडंसं थांबा, एकदम डबल डबल पेमेंट करा आणि तेही अटकून जाईल, मग झालं कामच झालं. आणि त्यासोबतच जर का तुमचा फॉर्म चुकला असेल तर तरी तुम्ही डबल फॉर्म नका भरू. तसंच तुम्हाला फॉर्म भरताच नाही डबल जर तुमचं चुकलं असेल तर, किंवा पेमेंट झालं तर तुला डबल पेमेंट नाही करायचं आहे. तुला प्रधानमंत्री पीक विमा योजनाच्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करायचा आहे आणि त्याला पूर्ण सांगायचं आहे का कसं कसं काय काय प्रॉब्लेम झाला आहे. जर तुझ्या दुसरा कोणता पण प्रॉब्लेम असेल तो पण तू तिथं सांगू शकतो. प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा टोल फ्री नंबर आहे चौदा चौवेचाळीस सात. याच्यावर जसं तुम्ही कॉल लावला तर ते एक तर तुले ते आधार कार्ड नंबरवरून तुमचा पॉलिसी ट्रॅक करते, नाही तर तुले पॉलिसी नंबर सांगा लागेल. आता तुनं फॉर्म भरलाच आहे तर तुले पॉलिसी नंबर माहीतच असेल. जर तुले पॉलिसी नंबर माहीत नसेल तर तर तुझ्या पॉलिसी नंबर घ्यायसाठी तुले P M F B Y dot G O V dot in या वेबसाईटवर जायचं आहे. म्हणजे तेच वेबसाईट ज्याच्यावर तुनं पीक विम्याचा फॉर्म भरला होता त्याच्यावर गेला, फार्मर कॉर्नरवर क्लिक केलं, लॉग इनवर क्लिक केलं, मोबाईल नंबर आणि ओ टी पी टाकून तुला लॉग इन करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुला इथं अप्लिकेशनमध्ये तुझं सीझन आणि वर्ष सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि ते पॉलिसी इथं तुला दिसून जाईल. त्यानंतर डायरेक्ट इथं तुला पॉलिसी नंबर दिसून जाईल, याचा फोटो काढून घे नाही तर स्क्रीनशॉट काढून घे. पॉलिसी नंबर घेतल्यानंतर तुला प्रधानमंत्री पीक विमा योजनेचा जो कॉल सेंटर नंबर आहे त्याच्यावर कॉल करायचा आहे चौदा चौवेचाळीस सात. याच्यावर कॉल केल्यानंतर ते डायरेक्ट तुला पॉलिसी नंबर विचारन. त्यानंतर तो Unpaid आहे की तुला पॉलिसीमध्ये काही चेंजेस करायचे आहे ते पूर्ण त्याच्यासोबत बोलून घे आणि सुधरून घे. जर सुधरत असेल तर, तर नाही सुधरत असेल काही म्हणत असेल ते तर ते मला तू कमेंटमध्ये सांग, जेणेकरून बाकी आपले भाऊबंध आहे जे Kastakar आहे त्यांनी पण माहीत पडन आणि त्यांना असं फोन लावायची गरज नाही पडन. ते भाषा इकडं विचारते, एक दोन दाबायला लावते, ते बरोबर विचार करून दाबून घ्या, नाही तर कमेंटमध्ये विचारा. आणि हे जे आपलं पेमेंट केल्यानंतर पण पेमेंट स्टेटस Unpaid दाखवू राहिला आहे, हे खूप साऱ्या जणांसोबत होत आहे, कारण की हे जे आपलं पीक विम्याचं पोर्टल आहे त्याचमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. पेमेंट केल्यानंतर डायरेक्ट त्याच्यापर्यंत पेमेंट पोहोचून नाही राहिला आहे का ते व्हेरीफाय करायचं आहे काय माहीत. माझ्यासोबत पण असंच झालं होतं. मी कॉल केला, ते काय म्हणत होते की दोन तीन दिवसात ते पुरं Unpaidचं जे आहे ते पेड होऊन जाणार आणि तुमची रिसिप्ट डाउनलोड होऊन जाणार. तर तसं नाही झालं, डायरेक्ट बारा किंवा चोवीस घंट्याच्या अंदर अंदरच ते डायरेक्ट लॉग इन करून पाहिलं मी ना, तर ते डायरेक्ट पेड झाला. त्याच्यानंतर मला पीक विम्याची रिसिप्ट पण डाउनलोड करता आली. तर तेवढं टेन्शन नका घेऊ. एक तर तुम्ही वाट पहा, नाही तर कॉल करून थोडंसं विचारून घ्या, जेणेकरून तुम्हाला पण समाधान होऊन जाईल. पीक विम्याचा फॉर्म भरलाच आहे तर तुम्हाला ई पीक पाहणी करणं कंपल्सरी आहे, नाही तर तुम्हाला नुकसान झालं तरी तुम्हाला फायदा नाही भेटणार. म्हणून ई पीक पाहणी कशी करायची त्याच्यावर व्हिडिओ आहे, तो पाहून घ्या. आणि त्यासोबतच तुमच्या कोणत्या पण समस्या असेल तर ते मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, त्याचं उत्तर तुम्हाला भेटून जाईल. आणि त्यासोबतच मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की या व्हिडिओवर कायसाठी आला आहे तुम्ही, कारण की कोणाकोणाचा फॉर्म चुकतो, कोणाकोणाचा काही वेगळा प्रॉब्लेम असतो, लोकेशनवाला प्रॉब्लेम असतो ई पीक पाहणीमध्ये, ते पण तुम्हाला सांगू शकता तुम्ही, जेणेकरून आपल्या बाकी Kastakar मित्रांना मदत होईल. असंच एकामेकाला मदत करत राहा आणि समोर जात राहा.